देशमुख परिवार आणि राजे परिवार या दोन्ही परिवाराच्या वतीने विनंती आहे, शेवटचा मंगलाष्टका होईल आणि लग्न सोहळा परिपूर्ण झाल्याच्या नंतर आपणा सर्वांना विनंती आहे की सर्वांसाठी स्वादिष्ट आणि सुरुची भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्याचाही आस्वाद आपण सर्वांनी घ्या. दरम्यानच्या काळामध्ये माजी आमदार शिक्षण मानसी आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब परिवाराच्या वतीनं त्यांचे बंधू आदरणीय राजू काका धोंडे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे मनपूर्वक स्वागत. आमचे सहकारी मित्र आदरणीय मोहनराव दादा झांबरे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे मनपूर्वक स्वागत. नगरसेवक आदरणीय किशोरराव झरेकर हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत. सुप्रसिद्ध शल्य चिकित्सक डॉक्टर दाजे सर हे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे मनपूर्वक स्वागत. डॉक्टर तांबे साहेब हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचे मनपूर्वक स्वागत. गवारे कलेक्शन चे सर्वे सर्वा आदरणीय अंबादासजी गवारे यांचे हार्दिक स्वागत करतो. आणि ब्राह्मण काकांना विनंती आहे, शेवटची मंगलाष्टिका चिमुकलीला.
सावधान सावधान शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान सावधान नांदावे सुखसागरी वधूवरा भामिनी भेटून आला घरा प्रशांत नवरा सानिका नवरी जोडा असा सुंदरा प्रेमाची उधळा फुले वधूवरा मंत्र अक्षता अर्पुनी आशीर्वाद हा तुम्हा वधूवरा.
कुर्यात् सदा शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान. लक्ष्मी तुम्हा पारिजातक सुधा धन्वंतरे सावधान.
मान्यवर सर्वांना विनंती आहे, भोजन कक्षामध्ये जेवणाच्या पंक्ती सुरू होणार आहेत. आपण सर्वांनी भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी जावं. दुसऱ्या मजल्यावरती म्हणजे ह्या मजल्याच्या खाली भोजन कक्ष आहे, तिथे आपण सर्वांनी ही सेवा निवेदनाची आपल्या सर्वांसाठी आहे. आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं सौभाग्यवती वंदनाताई आणि श्रीमान दत्तात्रय सूर्यभानजी देशमुख अर्थात DS construction, Ashti सारख्या ग्रामीण भागामधून ज्यांनी मुहूर्तमेढ रोवली आणि आष्टी, अहिल्यानगर आणि पुणे संपूर्ण राज्य प्रवेश घेण्याचं काम आदरणीय DS कन्स्ट्रक्शननी केलेलं आहे. त्यांचा आदर्श वसा आणि वारसा आदरणीय शैलेशजी देशमुख यांच्या माध्यमातून सुरू आहे. सिव्हिल इंजिनियर, स्थापत्य अभियंता ते आहेत आणि त्यांचे वाही व्याही ती काळे कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून पुणे, मुंबई, श्रीगोंदा नगरीमध्ये नावलौकिक प्राप्त केलेला आहे. आज आपण सौभाग्यवती वंदनाताई आणि श्रीमान दत्तात्रय सूर्यभान देशमुख, राहणार आष्टी, जिल्हा बीड यांची सुकन्या चिरंजीव सौभाग्य लक्ष्मी सानिका आणि श्रीमती गीताताई आणि कैलासवासी सूर्यकांत महादेव राजे
पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. मानवी जीवनामध्ये या लग्न संस्काराला अनन्यसाधारण महत्व असल्यामुळं या वधूवरांना थोडं मोठ्यांच्या आशीर्वादाची गरज असते. म्हणून आजचा हा शुभमंगल विवाह मी सर्वजण मान्यवर माता भगिनीच्या साक्षीने आणि आशीर्वादाने संपन्न होत आहे. या वधूवरांना जगतवंद्य जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा आशीर्वाद प्रति सादर करतो.
करंटे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय, मनपूर्वक स्वागत. आदरणीय संजयरावजी सोले सर हेही या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही हार्दिक स्वागत. आणि ब्राह्मण काका विनंती आहे, लगेचच आपण प्रारंभ करावा, 5 मंगलाष्टिका होतील.
मंगलाष्टकेला सुरुवात करायची का? स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. शिवतनयवरिष्ठं सर्वकल्याणमूर्ते वंशकमलहस्तं शोभितं मोदकेन अरुणकुसुममालाविहतलम्बोदरेण मम हृदये निवासे श्रीगणेशं नमामि. वधूवर चिरंजीवं शुभमंगल सावधान.